चिंचवे येथे पंधरा ऑगस्ट दिन उत्साहात साजरा, सीमावीर जगदीश पगारे यांचा गौरव. स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने आज शुक्रवार पंधरा ऑगस्ट रोजी चिंचवे गावात दिवसाची सुरुवात सकाळी प्रभात फेरीने करण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसणारा उत्साह आणि विविध रंगी वेशभूषेत सजलेली लहान मुले हे प्रभात फेरीचे विशेष आकर्षण ठरले. देशभक्तीपर घोषणा आणि गीतांनी संपूर्ण गावात देशप्रेमाचा माहोल निर्माण झाला. यानंतर चिंचवे ग्रामविकास माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात ध्वजारोहणाचा प्रथम कार्यक्रम संपन्न झाला. ध्वजारोहण बाबूराव पवार यांच्या हस्ते पार पडले. राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत, भारतीय संविधान तसेच देशभक्तीपर गीतांच्या सादरीकरणाने हायस्कूलचे वातावरण भारावून गेले. त्यानंतर विविध कार्यकारी सोसायटी येथील प्रांगणातील ध्वजारोहण निंबा पुनाजी पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. तर ग्रामपंचायत प्रांगणातील ध्वजारोहण सदस्य भाऊसाहेब महादू पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. यानंतर जिल्हा परिषद शाळेतही स्वातंत्र्य दिनाचे उत्तम नियोजन करण्यात आले. विविध रंगीबेरंगी फुगे व सजावटीने शाळा नटलेली दिसत होती. प्रवेशद्वारावर लेझिम पथकाच्या उपस्थितीत ग्रामपंचायत सरपंच वैशाली पवार, उपसरपंच उज्ज्वला गांगुर्डे आणि ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती वासंती पाटील चीनच्या सीमेवर कार्यरत असलेले सैनिक जगदीश पगारे यांचे पारंपरिक स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाला गावातील ज्येष्ठ नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, सोसायटीचे चेअरमन, संचालक मंडळ, पालकवर्ग, अंगणवाडी सेविका, आरोग्य विभागाचे कर्मचारी, आजी माजी सरपंच, आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, आजी माजी सैनिक, विविध क्षेत्रातील नागरिक उपस्थित होते. या सोहळ्याचे विशेष आकर्षण होते आपल्या गावाचे अभिमान सीमेवर जगदीश अनिल पगारे. देशसेवेची शपथ घेऊन चीनच्या सीमेवर राष्ट्ररक्षण करणारे पगारे यांनी या जिल्हा परिषद शाळेतून शिक्षण घेतले. त्याच शाळेत उपस्थित राहून गावकऱ्यांची मने त्यांनी आज जिंकली. त्यांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळेत मुख्य ध्वजारोहणाचा मान संपन्न झाला. शिक्षण क्षेत्रातील योगदानाची परंपरा कायम ठेवत त्यांनी जिल्हा परिषद शाळेला एकवीसशे रुपयाचे बक्षीस देऊन विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. त्यांच्या या योगदानाबद्दल सर्वांनी कृतज्ञता व्यक्त केली आणि टाळ्यांच्या गजरात त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आले. कार्यक्रमात ग्रामविकास माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक एन आर मोरे, त्यांचे सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी उपस्थित होते. तसेच जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक सोमवंशी सर, सर्व शिक्षक, शिक्षिका तसेच शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य यांनी विशेष मेहनत घेतली. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक सोमवंशी सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. आहेर मॅडम यांनी सुंदर सूत्रसंचालन केले. शेवटी गांगुर्डे मॅडम यांनी सर्वांचे आभार मानले. गावातील नागरिक, शालेय विद्यार्थी, विविध संघटनांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी होऊन अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात पंधरा ऑगस्ट दिन साजरा करण्यात आला. S nine T V news, Sharad Pawar, Chinchwe.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.